नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता 6वी विषय नागरिकशास्त्रामधील पाठ क्रमांक 3 ग्रामीण स्थानिक शासन संस्था या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर सुरू करूया. प्रश्न 1, योग्य पर्यायासमोर बरोबर अशी खूण करा. त्यातील पहिला प्रश्न, प्रत्येक गावाचा स्थानिक कारभार रिकामी जागा करते. पर्याय आहेत ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. याचं उत्तर येणार ग्रामपंचायत. दुसरा प्रश्न, प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान रिकामी जागा सभा होणे बंधनकारक असते. याचे पर्याय आहेत 4, 5 किंवा 6. उत्तर येणार 6. तिसरी रिकामी जागा, महाराष्ट्रात सध्या रिकामी जागा जिल्हे आहेत. पर्याय आहेत 34, 35 आणि 36. याचे उत्तर येणार 36. प्रश्न क्रमांक 2, यादी तयार करा. त्यात पंचायत समितीची कामे. उत्तर येणार 1, रस्ते, गटार, विहिरी, कूपनलिका नागरिकांसाठी उपलब्ध करून देणे. 2, रोग प्रतिबंधक लस पुरवठा करून जनतेच्या आरोग्याची काळजी घेणे. 3, स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणे. 4, रस्त्याची स्वच्छता करणे तसेच कचऱ्याची विल्हेवाट लावणे. 5, शेती व पशुधन सुधारण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करणे. 6, प्राथमिक शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देणे. 7, हस्तोद्योग आणि कुटीरोद्योग यांच्या विकासाला चालना देणे. 8, दुर्बल घटकांना आर्थिक मदत करणे. प्रश्न क्रमांक 3, तुम्हाला काय वाटते ते सांगा. त्यातील पहिला प्रश्न, ग्रामपंचायत विविध कर आकारते. उत्तर 1, आपल्या क्षेत्रातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा व्हावा, दिवाबत्तीची सोय व्हावी यासाठी ग्रामपंचायत प्रयत्न करत असते. 2, ग्रामपंचायत गावाच्या विकासासाठी अनेक योजना आणि उपक्रम राबवत असते. त्यासाठी लागणारी आर्थिक मदत उपलब्ध व्हावी यासाठी ग्रामपंचायत विविध कर आकारते. दुसरा प्रश्न, महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्यांच्या संख्येपेक्षा जिल्हा परिषदांची संख्या कमी आहे. उत्तर, कारण मुंबई शहर व मुंबई उपनगर हे ग्रामीण लोकवस्तीचे भाग नाहीत, म्हणून यांच्यासाठी जिल्हा परिषदा नाहीत. जिल्हा परिषद फक्त ग्रामीण भागातील विकास व्हावा म्हणून कार्यरत असते. प्रश्न चौथा, तक्ता पूर्ण करा. माझा तालुका माझी पंचायत समिती. यात पहिला आहे तालुक्याचे नाव, दुसरा आहे पंचायत समिती सभापतीचे नाव, तिसरा आहे पंचायत समिती उपसभापतीचे नाव, चौथा आहे गट विकास अधिकाऱ्याचे नाव, पाचवा आहे गट शिक्षण अधिकाऱ्याचे नाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला रिकाम्या जागेच्या ठिकाणी तुमच्या स्वतःच्या तालुक्याची माहिती लिहायची आहे. पुढचा प्रश्न पाचवा, थोडक्यात माहिती लिहा. त्यातील पहिला सरपंच. उत्तर, ग्रामपंचायतीच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. निवडून आलेले सदस्य आपल्यापैकी एकाची सरपंच आणि एकाची उपसरपंच म्हणून निवड करतात. ग्रामपंचायतीच्या सभा सरपंचच्या अध्यक्षतेखाली होतात. गावाच्या विकास योजना प्रत्यक्ष राबवण्याची जबाबदारी सरपंचावर असते. दुसरा प्रश्न, मुख्य कार्यकारी अधिकारी. उत्तर, जिल्हा परिषदेने घेतलेल्या निर्णयांची प्रत्यक्ष अंमलबजावणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी करत असतो. त्याची नेमणूक राज्य शासन करते. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स बघा. खास नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा.